जगातील माझ्या सर्व सख्या बांधवांनो प्रणाम. आज मी स्वभाव दुरतिक्रमः म्हणजेच स्वभावाला औषध नाही याविषयी बोलणार आहे. आपण पाहतो की क्षुल्लक कारणामुळे किती मोठमोठ्या घटना घडतात. असेच एका सभेमध्ये काही व्यक्ती आग्रह करतात की त्यांना स्टेजवर बसायचे, तर दुसऱ्या व्यक्तीसुद्धा स्टेजवर बसायचा आग्रह करतात. या क्षुल्लक गोष्टीवरून त्यांच्यामध्ये वाद निर्माण होतो. मग वाद वाढतो आणि त्यां त्याचे रूपांतर हाणामारीत होते. काही लोकांना बऱ्याच बराच मार लागतो आणि त्यामुळे काहींना दवाखान्यामध्ये सुद्धा भरती करावे लागते. पोलीस स्टेशनला एकमेकाविरुद्ध केसेससुद्धा होतात. शेवटी त्यांना काय मिळते तर फक्त पश्चाताप होतो. अशीच एक दुसरे घटना म्हणजे एक भगिनी मोबाईल पाहत असते. अचानक त्यावेळेस तिचा पती बाहेरून आल्यानंतर तिला म्हणतो की तू प्रथम मला चहा बनवून दे, नंतर मोबाईल बघ, मला लवकर जायचं आहे, कारण दुकानामध्ये कोणीही नाही. त्यावेळी तिचा डिसमूड होतो, राग येतो आणि अचानक मोबाईल तिच्या हातातून जमिनीवर पडतो. त्यामुळे मोबाईलचे नुकसान होत नाही, परंतु या घटनेवरून त्या दोघांमध्ये वाद निर्माण होतो आणि तो वाद एवढा वाढतो की ते एकमेकापासून वेगळे राहण्याचा निर्णय घेतात. म्हणजे अशा प्रकारे या साध्या साध्या गोष्टीपासून मोठमोठ्या घटना घडतात. शेवटी त्यांनासुद्धा काय मिळते ते फक्त पश्चाताप. तिसरे एक उदाहरण पाहू आपण. लहान मुले चेंडूचा खेळ खेळत असतात.
मुलाला चेंडू लागल्यामुळे वाद निर्माण होतो. त्याचे रूपांतर दोन गटामध्ये हाणामारीत होते. त्यामध्ये बरेच जखमी होतात, काही गंभीर जखमी होतात, त्यांना दवाखान्यामध्ये भरती करावे लागते. अशा वेळेस कधीकधी काही जीवितहानीसुद्धा होते आणि ते पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा एकमेकाविरुद्ध तक्रारही नोंदवितात. अशा लोकांनासुद्धा शेवटी काय मिळते? फक्त पश्चाताप मिळतो. आता चौथं एक असंच घटना आहे. आपण पाहतो की उच्च शिक्षित, उच्च पदस्थ, बुद्धिमान आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम लोक, जसे की डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी, वकील, उद्योजक, बिल्डर, सर्वच जण आपापल्या क्षेत्रात यशस्वी आहेत. परंतु या सर्व यशामागे समाजाप्रती असलेली जबाबदारी मात्र हरवलेली दिसते. दररोज हे शिक्षित बांधव आपल्या ऑफिसकडे जाताना शहरातील अस्वच्छता, वाहतुकीचा गोंधळ, पाण्याचा तुटवडा, लोकसंख्या वाढ यासारख्या अनेक समस्या पाहतात, पण त्यावर काहीही कृती करत नाहीत. त्यांच्या विचारात फक्त पैसा, प्रॉपर्टी, नफा आणि वैयक्तिक सुख याच गोष्टी दिसतात. समाजासाठी काहीतरी करण्याची भावना कमी झालेली आहे. खरं तर या बुद्धिमान वर्गाकडे ज्ञान, साधनं आणि संधी सगळं काही आहे. जर त्यांनी थोडा वेळ समाजाकरता दिला तर शहर स्वच्छता, परवडणारी घरे, उत्तम आरोग्यसेवा, लोकसंख्या नियंत्रण अशा अनेक समस्यावर या क्षेत्रामध्ये मोठे बदल घडवता येतील.
परंतु समस्या त्यांच्या मनाच्या आणि स्वभावाच्या आहेत. स्वार्थ, स्पर्धा आणि उदासीनता या वृत्तीमुळे समाजहिताच्या गोष्टी मागे पडतात. मग अशा घटनेमध्ये दोष कोणाचा आहे? फार विचार करायला लावणारा प्रश्न आहे. वास्तविक यामध्ये कोण्याही समाज बांधवाचा दोष नाही. दोष आहे तो स्वभावाचा. अशा गोष्टी होतात, पिढ्यान पिढ्या संपतात, शेवटी आपण संपतो. जर सर्वांचे स्वभाव सारखे असते तर प्रत्येक माणसाचे जे अंतिम स्वप्न किंवा ध्येय किंवा इच्छा त्या परमेश्वराला प्राप्त किंवा शोधण्याचे असते ते तसेच राहिले नसते, उलट पूर्णत्वास गेले असते. या सर्व गोष्टीकडे पाहून असे वाटते की असे का घडते? वास्तविक हे सर्व मनाच्या विरुद्ध झाल्यामुळे घडते. याचा अभ्यास केला तर आपल्याला समजेल की जो आपला स्वभाव किंवा मन किंवा विचार किंवा बुद्धी म्हणा, जरी आपल्याला अनुवंशिकतेप्रमाणे आईवडिलाकडून मिळत असतील तरीसुद्धा काही प्रमाणात ते इतर वातावरण जसे की जन्माचे ठिकाण, जन्माची वेळ, जन्माच्या ठिकाणाच्या सभोवतील वातावरण, वैशिष्ट्ये, लोक जे राहतात त्या लोकांचे संस्कार, ब्रह्मांडाचे वातावरण म्हणजे ग्रह, तारे, उष्णता, थंड इत्यादी गोष्टीचा प्रभाव इत्यादीमुळे त्या बाळाचा स्वभाव बनलेला असतो. हा मूळ स्वभाव कोणालाही बदलता येत नाही.
अशा प्रकारे प्रत्येकाचे वेगवेगळे स्वभाव किंवा मन किंवा विचार बनतात. या वेगवेगळ्या स्वभावामुळे माणसामध्ये वाद निर्माण होतो. वादाचे रूपांतर झगडे किंवा संघर्षामध्ये होते आणि कधीकधी जीवित हानीसुद्धा होते. हीच मनाची किंवा स्वभावाची माहिती प्रत्येक माणसाने समजून घेणे अत्यावश्यक आहे. माणूस काहीही करू शकत नाही, पण माणसामध्ये जी बसलेली शक्ती आहे किंवा मन किंवा आत्मा किंवा स्वभाव आहे, आपण त्याला काही म्हणा, तेच फक्त या गोष्टीसाठी जबाबदार असतात. कारण एखादी गोष्ट घडते म्हणजे काय होते, जेव्हा त्याचं मन जी गोष्ट करायला सांगते ती जर तशी झाली नाही म्हणजे त्या मनाच्या विरोधात कोणती गोष्ट गेली तर त्याचे दुष्परिणाम म्हणजे त्याला खूप क्रोध किंवा राग येतो आणि त्याचे रूपांतर गंभीर परिस्थितीमध्ये सुद्धा होऊ शकते. यावरून हे सिद्ध होते की जे काही घडते ते आपल्या मनामुळे किंवा स्वभावामुळे किंवा विचारामुळे घडते. येथे शरीराला काही घेणे देणे नाही, मात्र शरीराला दुःख किंवा त्रास सोसावा लागतो. निसर्ग असे वेगवेगळे स्वभाव तयार करून सर्व सजीवाला छळतो. त्याचा त्याला कोणता आनंद किंवा समाधान मिळते हे सुद्धा समजू शकले नाही. यासाठी आपण हजारो वर्षापासून ऐकतो, पाहतो की देवदेवता, ऋषी मुनी, साधू संत, बुद्धिवादी, विचारवंत, सामाजिक कार्यकर्ते इत्यादीच्या वाणीतून ऐकून, पाहून, वाचून, समजून त्याला शिक्षा देऊनसुद्धा मनुष्याच्या मूळ स्वभावामध्ये बदल झाला नसल्याचेच दिसते. आज ही आपल्या आजूबाजूला पाहिले तर शिक्षण, संस्कार, धर्म, तत्त्वज्ञान, संतांचे उपदेश, समाजसुधारकाचे आंदोलने, कायदे हे सर्व अनुभव अनुभवल्यानंतरही मनुष्याच्या मूळ स्वभावामध्ये फरक पडलेला दिसत नाही. म्हणूनच म्हणतात, कळते पण वळत नाही. वैद्यकीय दृष्टिकोनातून स्वभाव का बदलत नाही याचा सुद्धा अभ्यास झाला आहे आणि सुरू आहे. मानवाचे शरीर अब्जावधी सूक्ष्म पेशीपासून बनलेले आहे. प्रत्येक पेशीच्या मध्यभागी रासायनिक पदार्थाचा बनलेला गोळा म्हणजे रेणू असतो. त्याला केंद्रक, इंग्लिशमध्ये न्यूक्लियस असे म्हणतात. रासायनिक पदार्थ deoxy ribo nucleic nucleic acid म्हणजे डी एन एचा बनलेला असतो. डी एन ए म्हणजेच सजीवाच्या सर्व जैविक माहिती माहितीसाठीचे कोडिंग होय. केंद्रकाचा अतिसूक्ष्म भाग किंवा तुकडे किंवा विशिष्ट प्रथिने म्हणजे जनुके, ज्याला इंग्लिशमध्ये जीन्स म्हणतात. याच जनुकाच्यामुळे कुठल्याही सजीवाचे अंतरंग व बाह्यरूप ठरविले जाते. जनुके अनेक असतात. प्रत्येक जनुकाचे कार्य वेगवेगळे असते. प्रत्येक जनुक किंवा जीन विशिष्ट कार्यासाठी जबाबदार असतो. शिवाय एक किंवा अनेक जनुके एका कार्यासाठी जबाबदार असू शकतात व विशिष्ट वेळेला कार्यान्वित होतात.
म्हणजेच जनुके वागणे, पाहणे, बोलणे, चालणे, विचार करणे, निर्णय घेणे इत्यादी सर्व कार्यासाठी जबाबदार किंवा कारणीभूत असतात. तसेच हात, पाय, डोळे, नाक, हृदय, मेंदू, फुफ्फुस, मूत्रपिंड, हाडे, मांस, रक्त इत्यादी सर्व अवय अवयव तयार होण्यासाठी जबाबदार असतात. म्हणजेच शरीर रचना ठरवितात आणि शरीर अवयवाचा विकास घडवितात. मूळ स्वभाव ठरविण्यासाठी सुद्धा विशिष्ट जनुके जबाबदार किंवा कारणीभूत असतात. त्याप्रमाणे सजीवाचा मूळ स्वभाव बनतो. म्हणजे मनुष्याचा मूळ स्वभाव विशिष्ट जनुकेच्या द्वारे ठरविला जातो. शिवाय मूळ स्वभावासाठी बाह्य घटक सुद्धा जबाबदार असतात हे सिद्ध झाले. जनुके सभोवता सभोवतालच्या अनेक घटकानुसार प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष बदलत असतात. त्यामध्ये नैसर्गिक बदल म्हणजे वातावरणातील बदल, जसे की उष्णता, थंडी, पाऊस, हवा इत्यादी, तसेच खाणे पिणे, राहण्याचे ठिकाण, शिवाय ग्रहाची स्थिती व परिणाम इत्यादी जबाबदार असल्याचे दिसून आले. शेवटी फक्त जनुके व बाह्य घटकच जबाबदार नव्हे, तर त्यामध्ये असणारी अदृश्य शक्ती किंवा अदृश्य ऊर्जा किंवा त्याला परमेश्वर म्हणा, तोच मूळ स्वभाव बनविण्यासाठी कारणीभूत असतो हे सिद्ध होते. शास्त्रज्ञ आता जनुकाचा खोलवर अभ्यास करीत असून प्रत्येक जनुकाची इत्यंभूत माहिती मिळवित आहेत. त्यामुळे पुढील काही दशकात विशिष्ट जनुकाचा मानव शरीरामध्ये उपयोग करून घेता येईल किंवा जन्मदाते आईवडील आपल्या संततीत आपले नेमके कोणते गुण ठेवायचे हे ठरवू शकतील किंवा एखाद्या सजीवाच्या जनुकामध्ये थेट बदल घडून त्यांच्यात आपल्याला हव्या त्या प्रकारची वैशिष्ट्ये उत्पन्न करता येईल असे वाटते. म्हणजेच जशा स्वभावाची व्यक्ती पाहिजे तशीच व्यक्ती निर्माण होईल असे वाटते. म्हणजे विशिष्ट मानवनिर्मितीची सर्व सूत्रे मानवाच्याच हाती येतील असे वाटते. म्हणजेच पुढील पिढी चांगल्या स्वभावाची, चांगल्या उंचीची, चांगल्या रंगाची, चांगल्या विचाराची, सुदृढ, उच्च बुद्धिमत्ता व विनाव्याधीची तयार होईल, जी पुढे या विश्वाच्या गूढतेचा शोध घेण्यास समर्थ ठरेल. मात्र अद्यापपर्यंत मूळ स्वभाव बदलणे शक्य झाले नाही. अशा प्रकारे काही शेकडो शास्त्रज्ञांनी वरील शोध लावले, पण जर जगातील सर्व सातशे कोटी बांधवांनी वेगवेगळ्या मार्गाने का होईना प्रयत्न केल्यास काहीही शक्य होऊ शकते. त्यामुळे प्रत्येकाने एक दुसऱ्याचा स्वभाव ओळखून समजून त्याप्रमाणे एक दुसऱ्याशी वागावे हेच महत्त्वाचे आहे, जेणेकरून सर्वांचे जीवन सुखी, समृद्ध आणि समाधानी राहील. विनाकारण आपसात संघर्ष करू नये, कारण दोष किंवा चूक कोणाचीच नसते, तर सर्व घडते ते वेगवेगळ्या स्वभावामुळेच. म्हणून संघर्ष न करता प्रत्येकाने वेगवेगळ्या स्वभावाची कारणे शोधावे. धन्यवाद.